या विश्वातील तमाम रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. श्रोते हो, हरिभक्त परायण बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करतायत अस्मादिक प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. आज आपण एकविसाव्या भागामध्ये प्रवेश करत आहोत. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चार वर्षाचे झाले. वसिष्ठांनी त्यांना शास्त्र, राजशासन, शस्त्रास्त्र व अन्य सर्व प्रकारचे शिक्षण द्यायला सुरुवात केली. त्यांना पौराणिक कथा सांगितल्या, सर्व खेळ शिकवले. प्रभू आणि तीन बंधू ज्ञानार्जनात मन लावत असत. काळ आणि वय वाहत्या पाण्याच्या प्रवाहाप्रमाणे असते. आपल्यापेक्षा वरिष्ठांची आज्ञा पाळणे, सर्वांचा आदर करणे, सत्कर्माचा भाव सतत जवळ ठेवणे, सामान्य प्रजेबाबत प्रेम ठेवणे, या सर्व गोष्टी बालवयात चार भावांच्या जीवनाचा स्थायी भाव होता. आपल्यापेक्षा वरिष्ठांची आज्ञा पाळल्याने जीवन जगण्याचे व व्यवहाराचे ज्ञान होते. त्याशिवाय ज्ञानाचे केंद्रीकरण होत नसते. ज्ञानाच्या केंद्रीकरणाने अंतःऊर्जा अधिक चैतन्यमय होत असते. हे चैतन्य व ज्ञान केंद्रीकरण झाल्याशिवाय नियतीने सोपवलेले महान कार्य सिद्धीस जात नसते. प्रभूच्या आदर्शाची ती पहिली पायरी आहे. आज वास्तव वेगळे आहे. घरातील माता, वडील, आजोबा शिशुवर्गापासून प्राथमिक माध्यमिक विद्यालयात जाणाऱ्या मुलाला, नातवाला अधूनमधून काही सूचना करीत असतात, मार्गदर्शन देत असतात, अभ्यासाबाबत विचारपूस करीत असतात. पण त्याकडे ती मुले जाणून बुजून दुर्लक्ष करतात. वय लहान असल्याने वडील किंवा आजोबा, माता थोडेसे दुर्लक्ष करते, पण हे दुर्लक्ष त्याच्या भावी जीवनासाठी अतिशय कष्टप्रद असते. यालाच संस्कार म्हणतात. विद्यार्थी विद्यार्थिनी घरातल्या वरिष्ठांची फसवणूक करतात, खोटे बोलतात. शाळेत गेले तर गुरुजींशी खोटे बोलतात, कधी कधी असं गुरुजींशी खोटे ते बोलतातच. अभ्यास केला नसला तरी केला म्हणून सांगतात. याचे परिणाम त्यांच्या जीवनावर अनिष्ट होत असतो. वडीलधाऱ्यांची आज्ञा पाळली पाहिजे, गुरुजनांचा शाळेत आदर केला पाहिजे. या संस्काराची घडी चालू काळात विस्कटलेली दिसते. याचा गंभीर परिणाम तरुणपणात होऊ शकतो आणि त्याचा परिणाम माता पित्यांनाही भोगावा लागतो. रामचरित्र हे तरुणाईचे जणू काही बाळकडूच आहे, हे कोणीही विसरून चालणार नाही. आपला मुलगा मुलगी रोज कुणाबरोबर हिंडते, अभ्यास कोठे करते, त्याच्या संगतीत कुसंगतीबाबत चिकित्सक वृत्तीने पाहणे गरजेचे असते. माता कौशल्या आणि वसिष्ठांचे चारही बंधूंवर संस्कारक्षम वर्तनाचे बंधन होते, म्हणून प्रभू राम आदर्श ठरले. आजकाल शाळेत किंवा विद्यालयात विद्यार्थ्यांच्या समोर आपण जर गैरवर्तणुकीचे आदर्श द घडवत असू तर शिक्षकी पेशाचा तो अपमान आहे. तुम्ही विद्यार्थ्यांशी कसे वागता यापेक्षा विद्यार्थ्यांच्या समोर कसे वागता हे महत्त्वाचे आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांपासून ते संस्थाचालकांपर्यंत अशा अयोग्य वर्तणुकीकडे दुर्लक्ष होते हे त्याहून वाईट आहे. काही शिक्षक मुलांना गुटख्याची, तंबाखूची पुडी आणायला लावतात. काही दिवसांनी याची चव बघण्याची इच्छा तरी त्याला होते आणि तो व्यसनाच्या आहारी जातो. हे जीवन वास्तव आहे. म्हणून रामचरित्र आदर्शाचा दीपस्तंभ आहे आणि तो दीपस्तंभ मानायलाच हवा हवा. आपण लक्षात घेतले पाहिजे की जीवनात तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक, जीवनात ज्या मनाच्या साह्याने जगतो ते मन आपल्याला कैयात राहत नाही. दोन, ज्या मी नावाच्या अहंभावाबरोबर आपण जगतो त्या मीचे स्वरूपत्व आपल्याला समजू शकत नाही. तीन, प्रत्येक माणूस प्रपंचापासून त्रास होतो, तो सोडावा असे म्हणत असतो, पण तो सोडावा त्याचा त्याग करावा असे कोणालाही वाटत नाही. या तीनही बाबींचे रामप्रभूंना यथार्थ ज्ञान होते. जय श्रीराम.